ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मोहिते पाटील यांच्या नाराजीनंतर माढा लोकसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांनी टाकला अखेर तो डाव. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळवण्यासाठी विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर व अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात जोरदार रस्सीखेच झाली. मात्र यात उमेदवारी मिळवण्यात विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यशस्वी ठरले. त्यानंतर अकलूजचे मोहिते पाटील नाराज झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. याच धर्तीवर आता देवेंद्र फडणवीस यांनी मोठा डाव टाकला असून राजकीय घडामोडीतून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. विशेष म्हणजे भाजपसाठी कोणतंही संकट आलं त्यावेळी संकटमोचक म्हणून समोर येणारे मंत्री गिरीश महाजन यांना आता अकलूजच्या मोहिते पाटील यांची समजूत काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मैदानात उतरवले असून ते नेमकं या मतदारसंघातील तिढा सोडवण्यात कसे यशस्वी ठरतात यावरच माढा लोकसभा मतदारसंघाची राजकीय गणिते अवलंबून असणार आहेत.
कालच सांगितलं माढ्या बाबतीमध्ये चर्चा काय झाली काय नाही. मी विजयसिंग दादांना त्या ठिकाणी काल जाऊन भेटलो. त्यांच्याकडे खूप अ, कार्यकर्त्यांचा आग्रह होता, गर्दी होती. अ, हल्लीचे जे खासदार आहेत निंबाळकर, अ, त्यांच्यामध्ये जरा तणाव आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्या तिकिटावरून त्यांचं थोडंसं म्हणणं वेगळं होतं आणि म्हणून त्यांचं जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी मुद्दामून देवेंद्रजींनी मला या ठिकाणी पाठवलेलं होतं. काल त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. पुन्हा देवेंद्रजी त्यांच्याशी त्या बाबतीमध्ये बोलतील आणि मला वाटतं की सगळे प्रश्न सुटतील.
दोन हजार एकोणीस साली भाजपमध्ये येऊन उमेदवारी मिळाल्यानंतर रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी अकलूजच्या मोहिते पाटील यांनी मोठे प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला यश येत त्यांनी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना खासदार बनवण्यात सिंहाचा वाटा उचलला. मात्र गेल्या पाच वर्षात काही घडामोडी घडल्या आणि मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात राजकीय संघर्ष उभा राहिला. यातून अंतर्गत कलहातून शह काटशहाचे राजकारण सुरू झाले. खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांचे विरोधक असणाऱ्या नेत्यांशी सलगी वाढवली. यातूनच मोहिते पाटील कुटुंब दुखावले आणि त्यातूनच निंबाळकर यांचा उमेदवारीचा पत्ता कट करण्यासाठी त्यांनी फिल्डिंग लावली आणि त्यामधूनच धैर्यशील मोहिते पाटील यांना लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा प्लॅन मोहिते पाटील यांच्याकडून आखण्यात आला. मात्र भाजपने उमेदवारी देताना मोहिते पाटील यांना डावलत विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिली. यावर आता पुन्हा एकदा मोहिते पाटील यांच्या कुटुंबाकडून दबावाचे राजकारण सुरू असतानाच भाजपने संकटमोचक असणारे मंत्री गिरीश महाजन यांना मैदानात उतरवून मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यात गिरीश महाजन हे यशस्वी ठरतात का? आणि यावरच माढा लोकसभा मतदारसंघात काय राजकीय गणिते घडतात यावर देखील आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.